टाकायचे. जे सुकं आहे ते अगोदर आपण पूर्ण टाकून घेऊ.
इथं प्लस प्लस मध्ये संख्या दिलेली असली तर खाली मायनस मध्ये येईल आणि वरी मायनस मध्ये संख्या असेल तर खाली प्लस मध्ये येईल.
टाकामध्ये शेंगदाणे टाक रे ध्रुवमध्ये आहेत का तुझ्याकडं?
मग आता इथं प्लस फोर्टी सेवन आहे, तर खाली किती येईल मग?
आहे. टाक ह्याच्यामध्ये तू शेंगदाणे टाक, टाकमध्ये तू ते. हे बघा असे शेंगदाणे मध्ये टाकायचे.
मायनस आणि इथं plus fifty two minus minus thirty three
आलं लक्षात? आपल्या प्रमाणात जेवढं आपल्याला पाहिजे तेवढे शेंगदाणे टाकायचे, जास्त टाकायचे नाहीत. कुणाला जास्त आवडतं कुणाला कमी आवडतं, तुमच्या आवडीनुसार काय करू शकता तुम्ही भेळमध्ये शेंगदाणे.
minus eighty four minus twenty one
आता ध्रुवकडे काय आहे?
plus
फरसाण आहे. आपण थोडं थोडं फरसाण सुद्धा टाकू.
minus twenty six
हा तू टाक रे ध्रुव त्याच्यामध्ये, टाक असं.
eighty. आलं का लक्षात?
नंतर आपण काय करणार आहोत, आता हा काळं मीठ टाकू.
डब्ल्यू त्याच्यानंतर सेवन प्रॅक्टिस सेट.
काय टाकायचंय? काळं मीठ टाकायचं. काळं मीठ आणि जिरे लागतं ह्याच्यामध्ये भेळला. त्यानंतर आपण करणे टाकणार आहोत छोटीशी तिखट चटणी. आपल्या आवडीनुसार तिखट टाकू शकता तुम्ही.
हा, प्रॅक्टिस सेट नंबर सेवन.
सगळेजण लक्ष द्या रे इकडे. हा मग आता आपण काय करणार आहोत, आता ही मी हिरवी मिरची आहे, याचा उपयोग होणार नाही आपल्याला तोपर्यंत तिखट तर तुझ्याकडचं कांदा कोथिंबीर टाकमध्ये टाक, हे मिक्स टाकायचं आपल्याला.
त्याच्यामध्ये काय केलेलं आहे आपल्याला? Write the proper sign. तीन नंबर जे चिन्ह दिलेले आहेत, तर आपल्याला लहान जे मोठी जी संख्या असेल तिथं करतो इकडं करायचं, किंवा मग इकडली संख्या असेल तर इकडलं करायचं आणि किंवा मग is equal to चिन्ह म्हणजे बरोबर सारखी जर संख्या असेल तर is equal to. तर पहिलं कुठं दिलेलं आहे आपल्याला?
कांदा आपल्या आवडीनुसार तुमच्या टाकू शकता तुम्ही कांदा आणि कोथिंबीर असे बघा.
Minus four empty box आणि फाईव्ह. आता कोणतं
असे छोटे छोटे आपण तुकडे केलेले आहेत कांद्याचे. तिखट टाकलं, मीठ टाकले. आता आपण थोडंफार काय टाकू, टोमॅटो टाकू. काय टाकायचंय? टोमॅटो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता.
त्याच्यानंतर सेकंड
ध्रुव टाकमध्ये टोमॅटो टाकलं बस.
सेकंड मध्ये काय दिलेलं आहे?
आता आपल्याला काय करायचंय, हे अगोदर चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं. तू हा
त्याच्यानंतर plus nine in box plus nine कोणता येईल?
तू चमचा आणलास दे. अशी भेळ सगळी काय करायची आपल्याला मिक्स करून घ्यायची.
आलं का लक्षात?
सगळेजण लक्ष द्या. मीठ आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. कोणाला तिखट आवडतं आणि आंबट गोड पाणी सुद्धा, तिखट पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता किंवा भेळवर घेऊन खाऊ शकता.
त्याच्यानंतर हो का
सांडू दे, सांडू दे. हे अशा प्रकारे आपण काय केलेली आहे, भेळ मिक्स केलेली आहे.
याच्यामध्ये कोणती संख्या मोठी दिसते तुम्हाला?
आता ह्या याच्यावरती आपण काय करणार आहोत, थोडंसं लिंबू सुद्धा टाकणार आहोत.
मायनस टू आणि मायनस
काय टाकायचं आहे?
मायनस लिंबू. ही लहान संख्या आहे, या लहान संख्येला मायनस चिन्ह दिलेलं आहे.
लिंबू. आवडीनुसार, ज्याला कोण म्हणजे आवडीनुसार लिंबू सुद्धा थोड्या प्रमाणात आपण भेळवरती टाकू शकतो.
आलं लक्षात? त्याच्यानंतर
बस ना.
अशा प्रकारे आपण लिंबू मिक्स चटणी, तिखट मीठ आणि तिखट आणि कोणतं मीठ टाकलेलं आहे?
बर.
काळं मीठ.
मीठ.
आता ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला? पाणी टाकायचं. पण पाणी कधी टाकायचं आपल्याला? आता ही आपली कोणती भेळ झाली? सुकी भेळ झाली. कोणती भेळ झाली तयार आहे? सुकी भेळ. त्याच्यामध्ये भेळीचे सुद्धा प्रकार असतात बघा, सुकी आणि ओली. ओली म्हणजे कशी भेळ असणार? पाणी टाकलेली भेळ.
लिहून घ्या ना मग. माझ्या तोंडाकडे काय बघत बसता?
आणि सुकी म्हणजे
वह्या बिया काढायच्या प्रत्येक वेळी सांगावं
बिन पाणी टाकलेले.
बिगर पाण्याची भेळ.
लागतं तुम्हाला.
हं चालतंय. आता आपण
नाही
नाही ना,
एवढे काय डोके तुमचे ही नाही का?
चालतंय.
लगेच आता उद्या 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 सांगता येत नाही.
तर आपण आता काय करणार आहोत? आता टाकू. चालतंय. आपण काय करू आता? ह्याच्यात पाणी
करा कालपासून दोन्हीकडे
व्हिडिओ लय मोठा.
टाकू.
करा चला वही.
कोणतं पाणी आहे? दोन्ही तिखट आणि आंबट गोड आहे ना? गोड पाणी,
चिंचेचा.
चिंचेचा कोळ आहे फक्त. हां, टाक ध्रुवामध्ये आणि चल चांगलं मिक्स कर.
असं बडबड करायचं ही काय तुमच्या डोक्यावरून जाण्यासाठी.
सगळेजण बघा, इकडं लक्ष द्या. अशा प्रकारे काय झालेली आहे आपली भेळ तयार झालेली आहे.
इथे एकदा वहीमध्ये इलेक्ट्रॉन घरी जाऊन केलं की सगळं लक्षात राहते.
छान, टाळ्या वाजवा. आणि ही भेळ आता आपल्यासाठी काय आहे? खाण्यायोग्य, खाण्यास तयार झालेली आहे. आणि आता आपण काय करणार आहोत? ही भेळ थोडी थोडी सगळेजण टेस्ट बघणार आहोत. अगोदर आपण वाघमारे सरांना बघायला सांगू, कारण आपल्याकडे दुसरे शिक्षक कोणी उपलब्ध झालेले नाही. अगोदर आपल्याकडे कोण आलेले आहे. अशा प्रकारे आपली भेळ आता काय करायची? सर्वांनी थोडी थोडी टेस्ट करायची आहे. हा, त्या हातात मुख्याध्यापक साहेबांना बोलू.